आपल्याकडे एक म्हण आहे, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडे पाषाण. आता हे मी अजित पवारांबद्दल बोलत नाही, जरी परिस्थिती तशी दिसत असली तरी. आता हे बोल आहेत ते Kirtankar अनेकदा आपल्या कीर्तनात वापरतात आणि हीच म्हण महाराष्ट्रातले प्रसिद्ध Kirtankar इंदुरीकर महाराजांबद्दल आवर्जून वापरली जाते. तुम्ही इंदुरीकरांची कीर्तनं ऐकली असतील तर ते त्यात सांगतात की लग्न साध्या पद्धतीनं करा. साध्या पद्धतीनं लग्न केलं तरी मुलं होतात. मात्र लोकांना साधेपणानं लग्न करण्याचा सल्ला देणाऱ्या इंदुरीकरांच्या मुलीचा साखरपुडा नुकताच पार पडला. तो साखरपुडा पाहिला तर लोक म्हणतायत Indurikar Maharaj आम्हाला एक सांगतात आणि भलतंच करतात स्वतः. नेमका काय प्रकार आहे आपण पाहूयात.
रे आता हे दोन चार वर्षापासून जेवढे लग्न चालेत ना, टोटल लग्नाचा खर्च पोरीचा बाप करतोय आता. पोऱ्याचा बाप, पोरीचा बाप आता खिशात हातच घालीत नाही. त्यानं इंदुरीकरचं कीर्तन ऐकल्यामुळे ते हुशार झाले. ते आता डायरेक्ट म्हणते मी आ साहेब हो. पोराचा बाप म्हणा अख्खा आपलं. आता उलट पोरीचा बाप मस्त तुरा काढून कार्यालयात हिंडतोय, भरपूर जेवा, लय दिसाना नालायक सापडलाय हा ना. पुरीनो तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात, मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली, काय उपयोग आहे त्याला? रेंज गेली काही पोरांची रेंज, पाहुणे येईन काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसना. लग्नांमधले सत्कार बंद करा, लग्न साधे केले तरी मुलं होतात. त्याला का असा नियम नाही डीजे लावल्यावर सटा सटा होत्या असं नाही.
पोरीचं लग्न ठरतं कसं, ते पोरीचं लग्न करावं कसं, इथपर्यंतचा सगळा उपदेश इंदुरीकर महाराजांनी कीर्तनात केलाय. लग्नानंतर अगदी पोराबाळापर्यंत सुद्धा काय करावं हे Indurikar Maharaj कीर्तनात सांगतात. साधं लग्न केलं तरी पोरं होतात असं इंदुरीकर महाराजांनी कीर्तनात सांगितलंय. या उपदेशामागचा इंदुरीकरांचा सांगण्याचा उद्देश काय होता की लग्न साधं करा, उगाच उधळपट्टी नको. पण लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण. हे उदाहरण इंदुरीकरांनी स्वतःच घालून दिलंय.
तू बाप तूच बंधू तू सखा रे तूच त्राता रे, भूतलिया पाठीराखा तूच आता. अंधार यातनेचा भोवती हा दाटलेला रे, संकटिया धावूनिया तूच आता होऊन सावली, हाकेस धावली, तुझ वीण माऊली जगू कैसे.
इंदुरीकर महाराजांची मुलगी ज्ञानेश्वरीचा नुकताच साखरपुडा झाला. संगमनेरमधल्या वसंत लॉनमध्ये हा राजेशाही साखरपुडा पार पडला. साखरपुड्यासाठी इंदुरीकरांची मुलगी ज्ञानेश्वरी आणि इंदुरीकरांचा होणारा जावई साहिल चिलाप यांची एंट्री झाली ते एका राजेशाही रथातून. त्यांच्या स्वागतासाठी महिला पारंपरिक वेशात लेझिम खेळला, तर वारकऱ्यांनी टाळ वाजवत फेर धरला. साखरपुड्यात अंगठी घालताना खास फॉग इफेक्ट देण्यात आला होता. एकंदरीत काय तर साखरपुडा एकदम शाही थाटात पार पडला. इंदुरीकरांचे होणारे जावई साहिल चिलाप हे उच्च शिक्षित आहेत आणि मुंबईतले नामांकित बांधकाम व्यावसायिक म्हणून त्यांची ओळख आहे. ते मूळचे पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातले. जुन्नरमध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात बागायती शेती आहे. शहरात त्यांनी स्वतःचा बांधकाम व्यवसाय सुरू केला. यात साहिल चिलाप आणि ज्ञानेश्वरीचा साखरपुडा वाजत गाजत पार पडला. लोकांना साधेपणानं लग्न करा असा उपदेश देणाऱ्या इंदुरीकरांनी मुलीच्या साखरपुड्यात किती खर्च केला ते पहा. साखरपुड्याला अडीच हजार पाहुणे उपस्थित होते. जेवणाची थाळी प्रत्येकी अंदाजे दीडशे रुपये, लॉनचं भाडं एक लाख रुपये, सजवलेल्या वाहनांची संख्या पंचवीस, स्वागतासाठी गेटवर भव्य रांगोळी, वधूवरांच्या आगमनासाठी भव्य रथ, साखरपुड्यात फोटोग्राफर, रील मेकर, लेझिम वारकरी संप्रदायातील गीतानं वधूवरांचं स्वागत. साखरपुड्याला अनेक राजकीय मंडळी उपस्थित होती. इंदुरीकरांनी साखरपुड्यात एवढा खर्च केल्यानं आता त्यांच्यावर टीका होते.
निवृत्ती महाराज देशमुख यांच्या मुलीचा काल साखरपुडा झालेला आहे. साखरपुडा अत्यंत जोरदारपणे झालेला आहे. लाखो रुपयाचा खर्च साखरपुड्यामध्ये केलेला आहे. एरवी निवृत्ती महाराज देशमुख हे उपदेश देतात, लग्न साधं केलं तरी मुलं होतात असा उपदेश देतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. निवृत्ती महाराज जसे उपदेश करतात तसे जर वागले असते तर कालच्या साखरपुड्यामध्ये एवढा खर्च झाला नसता.
टीका झाल्यावर इंदुरीकर म्हणतात, बदल घडू शकतो हे दाखवण्यासाठीच असा साखरपुडा केलाय.
दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली की बा Indurikar Maharaj अख्खे कंबर बांधू बांधू लोकांना सांगतात की बा लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा. आणि त्यांनी एवढा मोठा बळीजाव का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला.
हा तुम्हाला दाखवण्यासाठी केलं की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदल केलं. जेवण महाराष्ट्रीयन, आपण शहाण्णव उकळी खानदान आहोत.
इंदुरीकरांच्या लेकीच्या साखरपुड्याचं आणखी एक वैशिष्ट्य होतं, ते म्हणजे या समारंभात कुणाचाही सन्मान सत्कार करण्यात आला नाही. साखरपुड्यात हार तुरे आणि शाल श्रीफळ देण्यात आलं नाही. मात्र साखरपुड्याची दृश्य पाहता खर्च बराच झालाय. कुणी लग्नात किती खर्च करावा ही ज्याची त्याची हौस आणि ऐपतीवर ठरतं. मात्र दुसऱ्यांना सांगायचं लग्न साधी करा आणि आपल्या लेकीच्या साखरपुड्यात पैसा उधळायचा असं झालं की गडबड होते. एकंदरीतच काय तर इंदुरीकरांनीही पुराणातली वांगी ही पुराणातच ठेवली आहेत. Sunil Davange, N D T V Marathi, Shirdi.